मुद्दे आपल्या समोर आले या अनुषंगाने आणि आता उपोषण जे आहे ते सोडलेलं होतं manoj jarange यांनी काही वेळापूर्वीच, कारण सरकारच्या वतीने त्यांना आश्वस्त करण्यात आलं आणि उपोषण सोडल्यावर manoj jarange काय म्हणाले बघूया.
ए पोराव ऐका, एक मिनिट ऐका. ए पोराव ऐका, हा म्हणून अरे, कारण याच्यापेक्षा काय पाहिजे आपल्याला? याच्यापेक्षा काय पाहिजे पोराव आपल्याला? याच्यापेक्षा काय पाहिजे? हा म्हणू का? खाली बसलेले मंडपातले ओके, जिंकलो रे राजा हो आपण तुमच्या ताकदीवर. हे झालंय, आता समाजाचा अपमान होऊ देऊ नका. आणि दुसरं, याच्यात कोणी आडवा आला तरी टिकवण्याची जबाबदारी सरकारनी, लढायची जबाबदारी आपण सगळ्यांनी घ्यावी. मान्य? हे झालंय, आता समाजाचा अपमान होऊ देऊ नका. आणि दुसरं, याच्यात कोणी आडवा आला तरी टिकवण्याची जबाबदारी सरकारनी, लढायची जबाबदारी आपण सगळ्यांनी घ्यावी. मान्य? tatara sansthanची पण gr काढाले फक्त एक पंधरा दिवस त्यांचं म्हणणं आहे, त्याच्यातल्या काही त्रुटी आणि ते बरीच किचकट औंच संस्थांचं आहे, एक महिन्यात सगळं करून देतो. त्याची vikhe sahebांनी आणि babaraje sahebांनी जबाबदारी घेतली. आणि राजाचा शब्द म्हणजे अंमलबजावणी.
तर manoj jarange यांनी पाच दिवसांनंतर उपोषण सोडलं आणि त्याच्यानंतर त्यांच्या प्रकृती संदर्भात आता दक्षता घेण्यात येते. त्यांना आता संभाजीनगरमध्ये हलवण्यात येत आहे आणि तिकडे galaxy hospital मध्ये त्यांना ठेवण्यात येणार आहे आणि त्यांच्यावर उपचार होतील. रुग्णालयात भरती करण्याचा निर्णय त्यांच्या संदर्भात घेण्यात आला. अँब्युलन्सने त्यांना संभाजीनगरला हलवण्यात आलेलं आहे आणि त्यांना त्यांच्यावर आता गॅलेक्सी रुग्णालयामध्ये भरती करून उपचार करण्यात येतील.
जरांगेच्या घरी जल्लोष सुरू झालाय, आतषबाजी केली जाते.